अखेर म्हसळा नगरपंचायतीवर भगवा फडकला. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी करून दाखवलंच. सविस्तर वृत्त. म्हसळा नगरपंचायतीवर गेली कित्येक वर्षाची मक्तेदारी मोडीत काढत म्हसळा नगरपंचायतीवर भगवा फडकवून शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्ष बसवण्यात यशस्वी चाल करून विरोधकांना चपराक मारण्यात आली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की म्हसळा नगरपंचायतीवर एका कुणाची मक्तेदारी नाही. माणगाव नगरपंचायत घेतली म्हणून तुम्ही राजे नाही झालात. इथेच करायचे आणि इथेच भरायचे. भरतशेठ बोलतो ते करून दाखवतो असा सनसनीत टोला त्यांनी लगावला आहे. म्हसळा शहराचा जो काही विकास रखडलेला आहे तो म्हसळा नगरपंचायतच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण केला जाईल, ही जबाबदारी माझी असेल असे ठाम मत आणि ठाम विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. म्हसळा नगरपंचायत नवनिर्वाचित नगराध्यक्ष फरीन बशारत यांना पुष्पगुच्छ देऊन नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारण्यास त्यांनी सांगितलं. यावेळी एकच जल्लोष होऊन शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देऊन फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. म्हसळा तालुक्यातून हजारोंच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहून म्हसळा भगवामय पाहायला मिळाला. यावेळी श्रीवर्धन उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे तसेच म्हसळा पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे यांच्या मार्गदर्शनात अतिशय उत्तम प्रकारे सहकार्य करण्यात आलं. म्हसळा नगरपंचायतीवर अखेर फडकला भगवा. भरतशेठ गोगावले यांनी करून दाखवलं. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, म्हसळा.
आणि त्यांच्या समेत असणारे 9 सदस्य ह्या आज आम्ही म्हसळ्याला इथं घेऊन आलेलो आहे. त्यांना जे काय ही मंडळींनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज जे आमची सर्व एवढे कार्यकर्ते, पदाधिकारी, मुस्लिम बांधव, सगळ्या समाजाची लोक आज या म्हसळा नगर पंचायतीच्या हद्दीमध्ये आम्ही आलेलो आहोत. बराचसा गाजावाजा केलेला होता, परंतु आज तुम्ही पाहिले असतील की हजारो कार्यकर्ते महिला भगिनींसहित आज इथं आलेले आहेत आणि आमच्या नगराध्यक्ष ताईला आम्ही इथं नगरपंचायतच्या कार्यालयात घेऊन आलो, तिच्या खुर्चीवर बसवलेलं आहे. आता सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आतापर्यंत जे काय झालं ते झालं, याच्यानंतर जो काय नगरपंचायतीचा म्हसळ्याचा विकास आहे तो आपले आदरणीय नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. माझे आजी माजी दोन्ही जिल्हा प्रमुख, माझ्या युवा सेनेचा जिल्हा प्रमुख, आमचे प्रभारी तालुका प्रमुख, आमचे शहर प्रभारी संघटक, जे काही महिला आणि पुरुष युवा सेना असतील, आमच्या बाबूसहित सगळे, या सगळ्यांना माझी एक सांगणं आहे की या सगळ्यांना लागल तो परी सहकार्य आणि लागल ती मदत फक्त आम्हाला सांगायचं तुम्ही. आणि जो या नगर पंचायतीचा गेल्या अनेक वर्षापासूनचा रखडलेला राहिलेला विकास जे जे ते लोक सांगतील तो देण्याचा शब्द आज मी इथं द्यायला आलेलो आहे. आणि माझा तो शब्द एकदा आम्ही सांगितलं का आम्ही ते करतो आणि त्याप्रमाणे आजपर्यंत फक्त या लोकांचा उपयोग करून घेतला, फायदा करून घेतला, ह्याच्या पलीकडे काही केलेलं नाही. कारण आज जर आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या संख्येने जो काय या म्हसळा नगर पंचायतीमधला जो काय बदल होतोय, काही लोकांना असं वाटलं की आम्ही माणगाव नगर पंचायतीमधले काही सदस्य घेतले, आता आम्ही राजे झालो, असं काय नाही आहे. हितच करा आणि हितच भरा ही आत्ताची परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे. म्हणून ईश्वर आणि अल्लाच्या कृपेने आजच तुम्हाला सांगतो, माझे मुस्लिम बांधव असतील, मराठी बांधव असतील, सगळे ज्या कुणबी समाजाचे बांधव असतील, कोणीही याच्या पुढे आता काळजी करायचं कारण नाही आहे. जसा आमचा रोहा तिकडे बदलतोय तसा आता म्हसा पण तुमचा बदलायला सुरुवात झालेली आहे. हा माझा शब्द आहे. कालच आम्ही तोराडीचा पक्षप्रवेश घेतला. येत्या 2-3 दिवसामध्ये आणखीन एक 2-3 मोठे मोल्ले हे सगळं पाहून आमच्याकडे येण्याच्या तयारीत आहेत. आणि जी काय त्यांची विकास कामं असतील ते या जबाबदारी जशी महाड, माणगाव, पोलादपूरची आम्ही घेतलेली आहे, तशी या म्हसळा श्रीवर्धनची, तळ्याची आज तुम्हाला आम्ही शब्द.